Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. रिक्षा टॅक्सी वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी अन्यायकारक आहे, ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा आणि टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सदरचं निवेदन कोपरगाव तहसील कार्यालयामध्ये देण्यात आलं आहे. वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेमध्ये वाहन मालकानं उपप्रादेशिक परिवहन विभागाकडनं नूतनीकरण केलं नाही तर केंद्र शासनानं केंद्रीय मोटार वाहन कायद्यानं संबंधित वाहन चालकांकडनं ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिनी पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली. महाराष्ट्र राज्यामध्ये रिक्षा, टॅक्सी, व्यावसायिक वाहनं लाखो सर्वसामान्य चालकांचे उदरनिर्वाहाचं साधन आहे. त्या चालकांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो, त्यामुळे याचा विलंब कर हा अन्यायकारक आहे. सरकारनं तो रद्द करावा अशी मागणी सर्व ऑटो रिक्षा आणि टॅक्सी संघटना या करत आहेत. सरकारनं हा अन्यायकारक कर रद्द केला नाही तर कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा आणि टॅक्सी संघटनेच्या वतीनं एक जुलै रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये वाहनं लावून उपोषण करणार आहोत असे कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा आणि टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी म्हटलंय.
पासून एक परिपत्रक काढलेले रिक्षा चालकांसाठी, जर परमिट त्यांचं नूतनीकरण नसेल तर जेवढ्या दिवसाचा विलंब झाला असेल त्या रोजाने पन्नास रुपये रोजाची दंडाची आकारणी त्यांनी केलेली. वास्तविक पाहता हा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे अतिशय अन्यायकारक असा हा निर्णय, कारण रिक्षा चालक रिक्षावाला जर म्हटला तर हा श्रमिक वर्गातला वर्ग आहे, असंघटित कामगार आहे आणि ह्या रिक्षा चालकाकडं यांना वाली नाही. आज कोपरगावात जरी संघटना असेल तर महाराष्ट्राच्या इतर भागात अशा संघटना नाही का त्या रिक्षा चालकाची काळजी घेतील. आणि पन्नास रुपये दंडाची आकारणी जेव्हा शासन करते आणि तेव्हा त्या शासनाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःची ओळख सांगताना सांगता का आम्ही रिक्षा चालक होतोय, आणि त्यांना जर रिक्षा चालकाच्या वेदना माहीत नसेल आणि पन्नास रुपये दंडाची आकारणी ते करीत असेल तर निश्चित याचा आम्ही आंबेडकरी समाज म्हणून निषेध करतो. शासनाने हे परिपत्रक लवकरात लवकर मागे घ्यावे.
जर घेतला नाही, कोपरगावातले रिक्षा चालक जेव्हा या ठिकाणी रस्त्यावर उतरतील त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या मागणीला न्याय पाठिंबा देऊ. त्याची होणारी परिणामाची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहील, हे शासनाने लक्षात घ्यावं आणि हे परिपत्रक येत्या आठ दिवसात निश्चित माघार घे मागे घेण्यात यावे आणि रिक्षा चालकाला दिलासा देण्यात यावे. जय भीम, जय भारत.
आज रोजी आम्ही रिक्षा संघटनेतर्फे तहसीलदाराला निवेदन द्यायला आलेलो आहे. म्हणजे सतरा मे पासून परवाने नूतनीकरणावर पन्नास रुपये त्यांनी रोजाचा दंड लावलेला आहे. तो अतिशय अन्यायकारक आहे. सरकार जर म्हणतं आम्ही देणारे आहे, घेणारे नाही, तर मग या गोरगरीब रिक्षावाल्यांकडे कोणी पाहायचं? आणि वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी बी काही दिवस रिक्षा चालवलेली आहे, त्यांना रिक्षावाल्यांची चांगली जाणीव आहे आणि पन्नास रुपये दंड आम्ही भरू शकत नाही त्याच्यामुळे. आणि पहिली प- प- पन्नास टक्के तुम्ही एस टीमध्ये सवलत दिलेली आहे, त्याच्यामुळे रिक्षावाल्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आज दवाखान्यात जायला पैसे नाही, शिक्षणासाठी पोरांना पैसे होईना, रोजची एखादी दोन ट्रीप होती आहे. अशा परिस्थितीमध्ये जर गव्हर्नमेंट हा निर्णय घेत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही एक तारखेनंतर सर्व रिक्षा तहसील कचेरीच्या पटा प्रांगणात लावून उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे. असं बी उपाशी मरण्यापेक्षा इथं तहसील कचेरी समोर उपाशी मेलेलं कधी चांगलं राहील.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.